शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. असं म्हणतात की काही विशिष्ट अंतराने भाषा बदलत जाते, पाण्याची चव बदलत जाते. अगदी तसंच कालपरत्वे समाजाचे विचार सुद्धा बदलत असतात आणि हे बदललेले विचार साहित्यामध्ये अगदी हमखास प्रतिबिंबित होताना दिसतात. म्हणजे अनेक लेखक लेखिका हे कालपरत्वे होणाऱ्या बदलांवर लेखन करत असतात, तीच त्यांची लेखनशैली ठरत असते. साठोत्तरी काळामध्ये ज्यांनी प्रयोगशील असं लेखन केलं आणि फक्त प्रयोगशील असंच नाही तर त्यांचा विचारविनिमय ज्या मार्गाने घडला त्या विचारांवर आजही आजची पिढी सुद्धा वाचताना आनंदी होते किंवा वाचताना काहीतरी नवीन विचार स्वतःमध्ये रुजवून घेत असते. असे आधीच्या पिढीतही आणि आत्ताच्या पिढीतही बदल करणारं लेखन ज्यांनी घडवलं त्या लेखिका, सिद्धहस्त लेखिका म्हणजे गौरी देशपांडे. त्यांच्या साहित्याचं वाचन आजही आपण या भागातनं करणार आहोत आणि त्यासाठी माझ्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री सुहिताताई थत्ते आणि सुप्रसिद्ध लेखिका कवयित्री नीरजाताई. नमस्कार, आपल्या दोघींचंही स्वागत आहे. गौरीताईंचा लेखनाचा प्रवास बघितला किंवा तो कॅनव्हास जर बघितला तर तो त्या विशिष्ट काळापुरताच मर्यादित नव्हता. म्हणजे काही गोष्टी घडतात नाही का, त्या एका विशिष्ट काळात जरी घडल्या तरी त्याचा कुठेतरी प्रभाव आत्तापर्यंत आपल्याला जाणवत असतो. गौरीताईंच्या लेखनाबद्दल आपण असं म्हणू शकतो.
बरोबर.
कालातीत असतं असं म्हणू शकतो.
कालातीत असतं, खरं आहे, अगदी तो बरोबर शब्द आहे, कालातीत असतं.
कालातीत, अगदी खरं.
आणि हे लिहिताना त्या इतक्या सहज लिहित जातात की प्रत्येक त्यांनी गुंफलेला विचार हा इतका सहज आलाय हे त्या स्वतः म्हणतात. म्हणजे त्यांच्या एका पुस्तकाचं नाव आहे, आहे हे असं आहे.
बरोबर. हो. <chuckles>
हे आहे हे असं आहे, आपण हे सहजपणे बोलतो का कधी, आपण हे स्वतः मान्य करतो का कधी?
बोलतो.
पण गौरीताई ते मान्य करतात आणि त्यावर लिखाण करतात. आहे हे असं आहे या पुस्तकातला एक भाग आपण वाचणार आहोत, ती एक कथा वाचणार आहोत. नीरजाताई, तुमच्यापासून सुरुवात करूया.
हो. आहे असं आहे ह्या पुस्तकातली ही कथा आहे, राईट ऑन सिस्टर.
बर,
म्हणजे मगाशी तुम्ही जे म्हणालात की कालातीत काही विषय असतात, तसा हाही आजही अगदी चपकल बसेल असा हा विषय आहे.
हो,
आणि इतक्या सुंदर गौरीच्या अगदी मिस्किल स्टाईलमध्ये तिची शैली आहे ती लिहिण्याची आणि उपरोधिक अशा स्टाईलमध्ये लिहिलेली ही कथा आहे.
बरोबर, हां,
बऱ्याच दिवसांनी मध्ये अमेरिकेहून आला. काही न सांगता सवरता आपला उपटला एके दिवशी संध्याकाळी. आमच्या घरी होती पार्टी, तेव्हा अर्थातच सारं लटांबर त्याच्या गळ्यात पडलं. त्याच्या नव्या लेटेस्ट स्टाईलच्या फ्लोअर बॉटम डब्बल नीट ज्याच्याकडे बघून मला उकडायला लागलं होतं. सुटाचं कौतुक झालं, त्याच्या मनगटावरच्या सिको घड्याळाचा हेवा झाला, त्याच्या सोनेरी लायटरकडे बघून भिवया उंचवल्या वगैरे वगैरे. मी लक्षच दिलं नाही. सर्वजण मध्या किंवा इतर अप्रकाशनीय शिव्यांनी किंवा अय्या मधुकर वगैरे वगैरे शब्दांनी त्याचं स्वागत करीत असताना मला खूप राग येत होता. अमेरिकेत जाऊनही काही शिकला नव्हता. पूर्वीसारखाच केव्हाही उपटणार, घरात असेल त्याचा चट्टामट्टा, बसायच्या खोलीत पाय पसरून झोपणार, इतका कसला भारतीयपणा. <laughs> पण जित्याची खोड. मध्या हा माझ्या नवऱ्याचा धाकटा भाऊ. तेव्हा इतक्या वर्षानंतर त्याची व आमच्या घरच्या सर्व लोकांकडून त्याला मिळणाऱ्या अपूर्व आदराची मला सवय व्हायला पाहिजे होते खरं तर. पण हीही एक जित्याचीच खोड. मग सर्व मंडळी परत स्थिरस्थावर झाल्यावर मनोहरने मुद्द्याला हात घातला. अर्थातच मधुकर नामक माणसाच्या मोठ्या भावाचं नाव मनोहर असणार आणि माझ्या नंडेचं नाव काय असेल बरं? बरोबर, मंदाकिनी. यानंतर सासूबाई, मामंजी यांच्याबद्दल काही सांगायला नको. काय मध्या, आता या एकदा बार उडवून, लाडूसाठी खोळंबलीत मंडळी सगळी. मी कोकोकोलाची बाटली त्याच्या डोक्यावर सांडली. अगं अगं किती बा वेंधळी तू, अमेरिकन मुली अशा नसतात काही. का मध्या, का तिकडेच काही? हां. मी पाय ठेवणार होते पायावर जाता जाता, पण खुर्चीमध्ये आली. मध्या अर्थातच हे करून म्हणाला, मी काय तुझ्यासारखा बेडाबिडा आहे की काय, बायका पोरांचं लेंढार गळ्यात अडकवून घ्यायला? त्यातून आता लिबरेट झाल्यात बायका तिकडे, बारमध्ये नेली तरी अर्धे पैसे देते मुलगी. मनोहरचं तोंड आनंदानं फुलून आलं. काय म्हणतोस काय साल्या, ए तू आता लिबरेट वगैरे होऊन टाक काय. हातातोंडाशी आलेली बिये तोंडावर फेकणार होते तेवढ्यात मध्ये आडवा आला. ते जाऊ द्या, पण काय ग वहिनी, आता मुलगा कधी? मी दात ओठ घट्ट आवळून धरले. अर्थातच मंदाकिनी, मधुकर, मनोहर यांच्या आईबापांनी सतत उघड व शक्य तितक्या भोचकपणे माझ्या तीन मुलींच्या विषयावर गेली कित्येक वर्ष ऐकवलं असल्यानं त्याची मात्र बरीचशी सवय झाली होती. तरीही दातापर्यंत कडू कडू शब्द आलेच. मध्या चालूच होता. नाही म्हणजे नाव चालवायला हवं कोणीतरी, मी तर बाद, म्हणजे सारी भिस्त मन्यावरच ना. आहा हा हा, काहीतरी नाव आहे चालवायला, कुलकर्णी. नुसतं शिवाजी पार्काच्या कोपऱ्यावर उभं राहून अरे कुलकर्ण्या म्हटलं तर 1000 माणूस जमा होईल काय म्हणत. मी आपली मुकाट पानं घ्यायला लागले. नवऱ्याला अगदी मोठ्यांसमोर नाही तरी निदान आमच्या आमच्यात मनोहर म्हणणं हीच माझ्या स्वातंत्र्याची, बंडखोरीची वगैरे परिपूर्ती.
मुली जेवायला बसल्या होत्या स्वयंपाकघरात, त्यांच्याकडे बघता बघता वाटायला लागलं, शक्य असतं तर 8 मुली व्हाव्या म्हणून नवस केले असते. आमची म्हातारी आजी होती. आठवतं तेव्हापासून तो परवा परवापर्यंत म्हणजे मरेपर्यंत गठुडं करून कोपऱ्यात बसलेली असायची. बाबा माझ्यावर किंवा बिंदूवर खेकसले की त्यांना म्हणे, हरिहर, मुलींवर ओरडू नये, म्हातारपणी तेवढ्याच माया लावतात हो, मुलगे काय 2 वेळा जेवण आदळणारे पुढ्यात. बाबा तिला काही म्हणत नसत, पण पुटपुट करीत आमच्या पुढे, मग जा की यमीकडे नाही तर अंबीकडे म्हणून. तेव्हा सुद्धा वाटून जायचं की का नाही जात आजी आत्यांकडे, कशाला उगीच आईकडून उणी दुणी ऐकत राहते इथे. पुढे केव्हा तरी असं वाटून घ्यायची शक्ती पण नाहीशी झाली असावी. कारण बाबांना मनोहरकडून माझ्याबद्दल विचारणं आलं तेव्हा BA करायचं मनात होतं ते ते जाणून होते. ते म्हणाले, अगं सिंधे, आज ना उद्या लग्न तर करायचं आहे, काही BA झालीस म्हणून एकटी तर नाही ना संसार थाटणार, मग कर याच्याशी. तसा काय मुलगा नाकीडोळी बरा आहे, जबाबदाऱ्या नाहीत, परत नोकरी मुंबईला, म्हणजे काही वर्ष तरी राजा राणी स्वतंत्र. मी आपली गोल मान हलवून हो म्हटलं होतं. मनात सुद्धा आलं नाही की का म्हणून एकटीनं संसार थाटू नये. मग काय, लग्न, संसार, मुलं, एकामागून एक 3 मुली होऊन जाईपर्यंत या बायकांच्यावर कुणी अगदी स्टँडर्ड कमेंट किंवा विनोद केले तर काही वाटत सुद्धा नसे. घरी मंदावंसांचे यजमान, मनोहरचे 2-3 मित्र, शेजारची खोत असे जमले की बसायच्या खोलीत मुख्य भागात तेच चाले की लग्न न होणं किती सुखाचं, स्त्री जातीवर उपकार करायचा म्हणूनच केवळ हे नरसिंह आणि साधू संत बोल्यावर उभे राहतात जसे काही. पण अलीकडे अलीकडे जास्त काही वाटू लागलं होतं. थोरलीचं डोकं अभ्यासात चालतं म्हणून विषय निघाला. मी म्हणाले, भरपूर शिकवायचे तिला. मनोहर म्हणाला, कशाला, मुलगीच आहे. कुठून माझ्या डोक्यात आलं, चटकन म्हणाले, मुलीला पोट नसतं का भरायला? क्षणभर मनोहर चमकला, मग लगेच म्हणाला, तुझं नाही वाटतं भरत आहे, तसंच तिचंही. मला उत्तर सुचलं नाही, पण मनात विचार केला, बायकांना देवानं पोटाची खळगी भरायला दुसरी दिली आहे ते बरंच आहे, पण उच्चारून दाखवणं काही झालं नाही. मला वाटलं या बाप्यांना लग्न, मुलं, बायका यांची इतकी अडचण होते तर आपण मिळून एक गोष्ट करावी. सगळ्या सगळ्या बायकांनी मिळून एक कॉलनी करावी. तिथे प्रवेश फी सगळ्या पुरुषांना.
वा वा वा,
सदरा धुवून हवा ना टाक पैसे, चपाती करून हवी ना टाक पैसे, बाई हवी ना सेजेला टाक पैसे, मूल हवे ना नाव चालवायला टाक पैसे.
क्या बात है.
मजा वाटली खूप, हसू आलं. मंदावंसना सांगू का? काय म्हणतील? माहीत आहे काय म्हणतील ते. डोकं बिकं फिरले का काय सिंधू असं म्हणतील.
पाहुणे आणि मध्या निघून जाई तो मुली झोपल्या होत्या. दिवे घालून मी त्यांची पांघरुणं ठीक करायला पुस्तक आवरायला गेले तो धाकटी जागीच. ही सखी उर्फ अमृता, खास माझी, वय वर्ष 5. मी म्हणाले, काय ग सखूबाई? तर म्हणते, आई आपल्या चंद्रावर जायचं तिकीट काढून ठेव. आज शाळेत बाई म्हणाल्या तुम्ही मोठ्या व्हाल तो चंद्रावर जाणारी विमानं देखील निघतील म्हणून. मी म्हणाले, अगं पण तूच ऑस्ट्रॉनॉट हो की, मग नाही आपल्या म्हाताऱ्या आईला चंद्रावर. तिनं विचार केला, काय ग बायका होतात का ऑस्ट्रॉनॉट? हो तर. वा वा, मग मी होईन. चंद्रावर जायचा विचार करता करता ती झोपली. मी तिला म्हणतच होते, बरं का सखूबाई, तू मोठी होशील ना तेव्हा कुणी कुणाशी लग्न करायला नको. ज्यानं त्यानं आपलं आपलं काम करावं, पोट भरावं, घर थाटावं. वाटलं कुणा मुलं व्हावीत, वाटलं नाही. काय ग मज्जा ना. बसायच्या खोलीत परत आले तो दारामागे काहीतरी चमकलं. वाकून उचललं तर कसलंसं मासिक. आत कुणा बाईची मुलाखत होती. लांब केस, मोठा चष्मा, गोल, आजीसारखा. गबाळीच होती. काय बुवा केलं हिनं? पुस्तक लिहिलंय. फोटोखाली लिहिलं होतं, we have had enough. हे मात्र पटलं. वाचायला लागले. बघता बघता 2 तास झाले. सारखं वाटे, हिला कसं कळलं हे? हेच तर आई बाबा मला म्हणाले होते, हेच तर सासूबाई मामंजी म्हणतात, हेच तर मनोहर सांगतो रोज. हे हिला कसं कळलं? बाप्पा, स्त्री जन्म कठीण हो. मुलगा हवा सुनबाई, शिंदे जास्त वटवट करू नको, तुला काय कळतंय त्यातलं, काही शिकायला नको फार. बायकांना म्हणजे चुली पुढून माझघरात आणि माझघरातून शेजघरात, तेवढी अक्कल चालली म्हणजे खूप आहे. कशाला या बायकांना नोकऱ्या देतात कुणास ठाऊक? कुणा बिचाऱ्याची भाकरी घेत असतील ओढून. नको तिथे नाक खुपसायची सवय बायकांना. बायका म्हणजे बायकाच त्या बायका. खरोखर अगदी असंच चाललं ग जन्मभर बाई. तुला कसं पण समजलं? आणि पुढे काय म्हणते ती, जगात नुसत्या शारीरिक फरकांमुळे जसे इतर विभाग पडतात लोकांच्यात, तसाच हा एक, बाकी काही नाही. काही उंच, काही बुटके, काही काळे, काही गोरे, काहींचे काही सोनेरी तर काहींचे तपकिरी. बाप्या बायात काही फरक नाही. ऐकलंस का सखूबाई? सांग मग काय नाव द्यायचं आपल्या त्या चंद्रावरच्या कॉलनीला?
वा.
वा, मस्त.
वाचू आनंदे.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर. येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 6:30 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
वाचू आनंदे.
एकतर गौरीताईंनी नातेसंबंधावर इतकं लिखाण केलेलं आहे आणि त्यांच्यातला प्रत्येक नातेसंबंध काहीतरी वेगळं सांगून जातो.
हो. वेगळं.
तर हा सुद्धा एक दृष्टिकोन वेगळा आहे आणि त्यात थोडीशी गंमत शिंपडत शिंपडत पुढे चाललेला लेख.
हो. आणि गंमत आहे. हे ना गौरीची खास लकब आहे. मला तिच्या तिच्या एकूण स्वभावात पण होती ती आणि तिच्या लिखाणात पण आहे, की हा मिस्किलपणे बरोबर समाजाच्या ह्या सगळ्या जे ह्या गोष्टी आहेत ना, त्याच्यात इतकं बारीक नजर ठेवून आहे ती आणि अशा बारीक बारीक कमेंटमधनं ती बरोबर टीका करते.
बरं. हो.
ती तिला काय म्हणायचं ते बरोबर सांगते ती.
खरं म्हणजे वास्तववादी चित्रण करायचं पण त्याला एक मिश्किलतेचा एक
हो, हो. हां, म्हणजे हां, बरोबर आहे.
किनारा असं.
हो, नारा दे.
नारा द्यायचा.
तो अगदी लक्ष्मी वेडी मध्ये होता ना, तसा आहे हा सारी दोघींमध्ये.
<laughs> खरं. हो, खरंय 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 आहे.
<chuckles> आहे असं आहे अगदी.
हे असं आहे, असं आहे आणि ते तुम्हाला स्वीकारावं लागेल असं त्यांचं म्हणणं आहे.
<chuckles>
पण आहे हे असं आहे मध्ये अजून एक कथा आहे जी आपण आज
हां.
हो.
वाचनासाठी घेणार आहोत. सुहिता ताई, सुरुवात करूया.
हां. हो. Indian summer.
Okay.
तुमचा 40वा वाढदिवस नुकताच उलटलेला असतो. अगदी 4-5 मित्रमंडळींना बोलावून आनंदानं साजरा केलेला असतो तो तुम्ही. पण तरीही केकचा हवासा वाटणारा दुसरा तुकडा नाकारताना कुठंतरी ठुसठुसून गेलं होतं ते तुम्ही विसरलेला नसता. शिवाय बससाठी धावताना परवाच गुडघ्यात एक कळही नसते का उमटलेली? आणि साध्या पडशाचंही निमित्त पुरायला लागलेलं असतं एखादा दिवस लोळून काढायला. कळत न कळत तुम्हाला कुठला रंग शोभून दिसतो याची चिकित्सा न करता तुम्ही दरवर्षी अर्धा डझन पांढरे कुर्ते खरेदी करायला लागलेले असता. आणि शनिवार रविवारी आळसासाठी म्हणून घालवायचे बिन इस्त्रीचे कपडे आजकाल पुष्कळदा तुमच्या अंगावर दिसायला लागलेले असतात. अशा वेळी तिशीचा एखादा तरुण, तरुणच नाही तर काय, तुमची मुद्दाम ओळख काढू लागला, येणं जाणं वाढवू लागला, रविवारी सकाळी बसायला म्हणून आलेला गप्पांच्या नादात दुपारचा चहा होऊन जाई तो थांबायला लागला, तर काय वाटेल तुम्हाला?
हं. हं, हं. हं.
विस्मय, अविश्वास आणि मग कुठून तरी डोकावून गेलेला आनंदही. बाकी बहुतेक साऱ्या गोष्टींमध्ये तिच्या आणि तिच्या नवऱ्याच्या आवडीनिवडी जुळून येत, पण एक चालायचा मात्र त्याला मनस्वी कंटाळा आहे. सारा जन्म मोठ्या शहरातून काढल्यामुळे पावला पुढे पाऊल टाकून अंतर कापणं म्हणजे मध्ययुगीन वाटे त्याला. तर लहानपणी तरी शेतं, कालवे, ओढे, टेकड्यांवरून बागडलेल्या तिला बस, आगगाड्या, मोटारींचं बंधन नकोसं वाटे. म्हणूनच मुंबईला आल्यावर तिनं हौसेनं आपलं नाव एका ट्रेकिंग क्लबमध्ये घातलं होतं आणि गेली काही वर्ष जमेल त्या ट्रेकवर ती क्लबबरोबर जात असे, बहुधा एकटीच, कारण लेक देखील त्या बाबतीत बापाच्या वळणावर होती. यावर्षी आपल्याला पुऱ्या झालेल्या 4 दशकांची या ना त्या कारणानं जाणीव करून देणाऱ्या नाठाळ शरीराला शिस्त लावायला की काय, पण तिनं आपलं नाव 20 मैलाच्या वार्षिक ट्रेकसाठी नोंदवलं होतं. पण ट्रेकचा दिवस जवळजवळ यायला लागला तशी मग तिला भीती वाटायला लागली. मध्येच दमून सोडून द्यायला लागलं तर हसतील की सारे तरणे ताठे मेंबर. नवरा म्हणाला, सोडून दे मग, हू केअर्स, नाहीतर जाऊच नकोस, चालायची कसली बा हाऊस, रानटीपणाच तो शुद्ध. त्यापेक्षा केशवानीच्या पार्टीला चल माझ्याबरोबर. तो आपल्याला धीर देईल असं वाटलं होतं, पण एकदम तोडून टाकल्यावर का कुणास ठाऊक. तिच्या डोळ्यांना पाणी आलं. आपली 40 वर्ष काढतो की काय अशी भीती वाटून गेली. पण हातातल्या पुस्तकात परत डोकं घालत तो गप्प बसला. आईचं मन गलबलतंय हे लेकीनं ताडलं. म्हणाली, तू नको रे दादा उगाच विरजण घालू तिच्या प्रोग्रामवर. आई जाग तू, हळूहळू गप्पा मारत मारत बघता बघता कटेल रस्ता. अगं पण यंदा हशू आणि मीरा पण नाही आहेत, गप्पा मारणार तरी कोणाबरोबर? आणि जरा अडखळत, सगळी नवी मंडळीच दिसतात अलीकडे तुझ्या एवढी, लहानसुद्धा. तेव्हा एकदम औदार्यानं लेक बोलून गेली, हां मग मीच येते तुझ्याबरोबर. आनंद पण जाणार म्हणाला होता. तिला हुरूप वाटला. हसून म्हणाली, खरंच? मग काय ग, दमले तर तुझा हात धरीन की. जुलै महिन्यात ढग असतील अशी आशा होती, पण कसं काय, कडक ऊनच पडलं आणि टोप्या बिप्या घालून सुद्धा 7-8 मैलातच तिला पार थकायला झालं. 50 एक लोक आपापल्या कुवतीप्रमाणे चालत होते, त्यांच्यात ती मध्येच कुठेतरी होती. लेकीला म्हणाली, त्या कालव्याच्या पुलावर बसून जरा पाणी पिऊया ग, आणि मागची 1-2 मंडळी आली की त्यांच्याबरोबर मग जाऊया पुढे. चालायची सवय नसल्यानं लेकही दमली होतीच, ती पण तयार झाली. पाणी पिऊन घाम पुसून त्यांनी मागे पाहिलं तर हातात वेताची छडी घेतलेला एक उंचसा माणूस झपाझप येत होता. यांना बघून त्यानं हात हलवला आणि जवळ येऊन थांबला. नवाच होता, निदान तिच्या ओळखीचा नव्हता. ही जरा जपून जपूनच हॅलो म्हणाली. तोंडभर प्रसन्न हसून तो म्हणाला, हॅलो, माझं नाव रवी कुमार.
नुकताच झालो मी सभासद. आणि तिच्याकडे बघत थांबला. तिनं स्वतःचं नाव गाव सांगितलं आणि शेवटी म्हटलं, ही अनु माझी लेक, मेंबर नाही आहे पण आली आपली आपल्या म्हाताऱ्या आईला हात द्यायला. <laughs> लेक? ओ my God, मला वाटलं बहीण. अहो काहीतरीच काय, 40शी उलटून गेली माझी. आई पुरे हां, सारखं सारखं काय ग तुझ्या 40शीचं पुराण लावतेस? सगळं जग म्हणतंय तू माझ्या बहिणीसारखी दिसतेस म्हणून. ते आपलं तू मेकअप बिकअप लावून थोरपणाचा आ म्हणतेस ना म्हणून. रविकुमार म्हणाला, अहो आता कुणीच मेकअप केलेला नाहीये ना पण. छे, असं म्हणून अनु बांधावरून उडी मारून रस्त्यात जाऊन उभी राहिली. मंडळी दिसतात का ते पाहायला, कारण तिचा मित्र पण अजून भेटला नव्हता त्यांना. ही दुखरे पाय कुरवाळण्यासाठी काढून ठेवलेले बूट मोजे परत चढवू लागली. घाम पुन्हा चेहऱ्यावरून ओघळायला लागला होता. मागून इतक्या झपझप चालत आलेला रवी त्यांच्या चालीनं खुशीत रमत गमत निघाला. गप्पा निघाल्या सिनेमांच्या. अनुनं विचारलं, हा पाहिला का, तो पाहिला का? डस्टिन हॉफमन काय फॅन्टॅस्टिक आहे नाही, आणि रॉबर्ट डिनेरो सुद्धा. तिची आई म्हणाली, बाई ग, मला आपले माझे जुने हिरोच आवडतात, गॅरी कूपर, ग्रेगरी पेक आणि कॅरी ग्रँट आणि रॉबर्ट टेलर. रवी एकदम म्हणाला, आणि बॉब मिचम आणि Burt Lancaster, not to forget Kirk Douglas. खुदकन हसून ती म्हणाली, आणि टोनी कर्टिस, वाह, हे खरे हिरो. तुम्ही लोक पळा या कुठल्या फालतूंच्या मागे. फालतू? अनु चिडली. फालतू? आई तुला सुद्धा डस्टिन हॉफमन आवडतो ना ग? अगं ठीक आहे, आता आमचे एक एक हिरो गळून पडायला लागले म्हटल्यावर कुणाला तरी वाखाणायला हवंच ना. पण मला तुमचा मार्लन ब्रँडो मात्र आवडतो हा. रवी उद्गारला, हे नाही हा चालणार, आमच्या हिरोवर फुकट डोळा ठेवू नकोस. आमच्या? अरे पण तुम्ही तर अनुच्याच गोटातले की, ते ट्रॅव्होल्टा आणि अल पचिनो तुम्हाला आवडत असतील. ट्रॅव्होल्टा? मी त्याला रिव्होल्टा म्हणतो. अनु म्हणाली, शिट. आणि ती दटावत, अनु. पण तिघही मग परत हसायला लागले. त्यानंतर या हिरोंच्या सिनेमाचं परीक्षण सुरू झालं. त्याला इतके सगळे आडबाजूचेही सिनेमे ठाऊक आहेत म्हटल्यावर तिला फारच मजा वाटली. थोड्याच वेळात मग ते हिंदी सिनेमांकडे पण वळले. अनु किंचाळली, आई राज कपूर कमाल आहे, अगं पोट बघ ना त्याचं. रवी म्हणाला, राजचं काय, शम्मी सुद्धा हिरो होता एकेकाळी. अनु हसता हसता रस्त्यात बैठक मारणार होती. गप्पांच्या मजेत निम्म्या अंतराच्या थांब्याशी ते केव्हाच येऊन पोचले. बाकीच्या मेंबरांशी तिनं रवीची ओळख करून दिली. सँडविच, केळी, लिमका, कॉफी करून मंडळी परत पुढे निघाली. तेव्हा तिला वाटलं आता हा पहिल्या जथ्थ्याबरोबर निघून जाईल.
पण तो त्यांच्याबरोबरच थांबला. मागून अनुचा मित्रही आला होता. तो आणि त्याची बहीण अनुशी गप्पा करत चालू लागले. तेव्हा रवी जरा मागे येऊन तिच्याशीच बोलत राहिला. काय काय विषय निघाले त्यांचे, वाचलेली पुस्तकं, जुनी गाणी, पाहिलेली ठिकाणं. रवी मालबोटींचा कप्तान होता. त्याला तर साऱ्या जगाचा अनुभव. खूप काय काय सांगत होता. आता सगळ्यांचाच वेग मंदावला होता. एक चॅम्पियन लोक सोडले तर बाकीचे 30-40 साधारण एकाच घोळक्यात होते. एखाद दोनदा अनु मागे येऊन आई ठीक आहे ना ते बघून गेली. तेव्हा ती म्हणाली, तुम्ही पण जा ना कॅप्टन कुमार तिच्याबरोबर. आता अवतीभोवतीच आहेत सगळी मंडळी, तर तुम्हाला उगाच शिक्षा नको माझ्या म्हातारीच्या चालीनं चालायची. पण तो म्हणाला, हे पहा अनु रागवेल ना तुम्हाला असं काही म्हटलं तर, आणि त्याच्यात काही अर्थ नाही हे दाखवायला मी आता तुम्हाला तूच म्हणणार आहे, चालेल ना? ती मनातल्या मनात चमकून इतकी घुटमळली की थबकलीच चालता चालता. तोही थांबला. खूपच उंच होता तिच्याहून. त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर जरा लाजलेल्या भावानं तिच्याकडे बघत होता. ती म्हणाली, म्हणा बापडे पाहिजे तर, पण मग तुम्ही इतक्या पोरवयाचे म्हणून तुम्हालाही अरेजारे म्हणायला हवंच मात्र. आणि मग ते पुढे चालत राहिले खरे, पण इतका वेळ तऱ्हेतऱ्हेची बडबड करणारी तिची जीभ गप्प झाली होती. अनु जरा वेळानं परत मागे आली तेव्हा आई इतकी गप्प बसलेली पाहून तिला वाटलं दमली ही, आणि मग तीही त्यांच्याबरोबरच चालायला लागली. विचारांच्या तंद्रीत मैल मागे पडत गेले. अमेरिकेच्या उत्तरेकडच्या राज्यातून कधीकधी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ऐन थंडीत एकदम कडक उन्हाळ्याचा एखादा आठवडा येतो आणि त्या फसव्या उन्हाळ्यामुळे निघून गेलेले पक्षी परततात आणि झाडांना नवी पालवीसुद्धा धरायला लागते म्हणे. त्या दिवसांना अमेरिकन लोक म्हणतात इंडियन समर, म्हणजे रेड इंडियन. आपण नव्हे हा. पण ऐन उन्हाळ्यात जर एकदम बर्फ वगैरे पडून पालवी कोळपायला लागली तर त्या आगंतुक हिवाळ्यासाठी मात्र काही खास नाव नाही. कदाचित तसं नेहमीच होतं म्हणून नसेल.
वा वा, छान.
वा.
वाचू आनंदे.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
वाचू आनंदे.
संपूर्ण कथेचं एक समर्पक चित्रण त्यांनी त्या शेवटच्या
हो हो
हो
परिच्छेदामध्ये केलंय. म्हणजे आपण नाही का एखादा सिनेमा पाहतो आणि ती छान कथा रंगत रंगत जाते आणि सिनेमा संपताना कुठेतरी एक छान
हो.
हो
सनसेट दिसतो आपल्याला. तर तसा तो एक पॅन घेतलेला आहे दिग्दर्शकाच्या नजरेतून लेखिकेने,
हो.
नजरेतनं घेतली आणि प्रतिकात्मक ते
तर ते प्रतिकात्मक
प्रतिकात्मक. हो,
आहे.
चित्रण त्याचं केलेलं आहे, फार सुंदर.
हिच्या आयुष्यात हिवाळा उतार वयातला.
उतार उतार सॉरी.
खरंय.
आणि
पण मला आता आश्चर्य वाटतं आता आपण ह्या वयामध्ये की 40मध्ये त्यांना असं वाटणं
होय.
हो हो हो
गौरींना की आपला उतार सुरू झालाय. म्हणजे त्यांच्या त्या जॉगिंगचं पण आपण मागच्या वाचनामध्ये बघितलेलं आहे की ते एक वयाचं भान असणं, आपण
हो.
हो
कुठेतरी एका ह्याला चाललोय, एक भरभरून जगलेलं आयुष्य आणि नंतर मग उताराला येणार, असं ते तिच्या विंचुरणीच्या धडेमध्ये परत ती लाईव्ह
हो
हो.
होते त्याच्यात दिसते.
हो.
म्हणजे असं एक छान असं चढ उतार चढ उतार तिच्या आयुष्यात दिसतात आपल्याला असे.
पण तसं पाहिलं तर 40 हे काही असं वय नाही की उतार वयाचं जाणीव व्हावी कोणाला.
अजिबात नाही, म्हणजे हो, आणि आपल्याला तर अजिबात वाटत नाही आता.
<laughs>
<chuckles>
मला वाटतं त्या स्त्रीच्या संवेदनांना हात घातलाय तिथे, तिची विचारशक्ती ज्या पद्धतीने चालते ना त्या वयामध्ये, तर तिथे हात घातलेला.
हा, अगदी अगदी. एक्झॅक्टली. हा, बरोबर. आणि मला वाटतं की आपल्याकडे 40तल्या बायकांकडे जे पाहिलं जातं ना की उतार, आणि त्या
हां, पाहिलं जातं. हो.
हो
काळामधल्या बायका उताराला लागायच्या 40त.
हो हो
हां, म्हणजे पूर्वीच्या.
आत्ताच्या बायका त्या मानाने स्वतंत्र आहेत, त्या त्यांना हवं तसं जगतायत, त्यामुळे कदाचित त्या तरुण राहत असतील
हो
हो.
60मध्ये पण. पण त्या काळात 40 नंतर एक त्या सगळ्या इतक्या मुलांचं लेंढार आणि ते सगळं त्याच्यामध्ये जगणं, ते असं ती कुठून कुठून वेगवेगळ्या तऱ्हेने
हो.
हो.
उभं करते पण.
खरंय. आणि हे सगळं वाचताना ते सहज अंगी झालेलं लेखन जरी असलं तरीही त्यात काही ना काहीतरी एक थॉट आहे,
थॉट
हो,
एक विचार आहे.
अगदी.
नक्कीच.
आपण म्हणतो की एखाद्या साहित्यिकाच्या एखाद्या साहित्यकृतीला, एखाद्या पुस्तकाला, कादंबरीला पुरस्कार मिळालेला आहे, तर मला वाटतं त्या फक्त पुस्तकाला तो मिळालेला
हो हो. नाही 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 नाही.
नाही, त्यांच्या कारकिर्दीला असा, हा कारकिर्दीला असतो.
नसतो, त्या लेखकाच्या विचाराला मिळालेला असतो तो पुरस्कार,
म्हणजे त्या टप्पे, विचाराचे टप्पे जे त्यांनी ओलांडलेले असतात कारकिर्दीमध्ये,
आणि विचाराला, बरोबर आहे.
त्याला असतो तो पुरस्कार.
त्याला असतो.
आणि गौरीताईंच्या बाबतीत त्यांचं प्रत्येक लेखन हे श्रोत्यांनी पुरस्कार दिल्यासारखंच आहे.
अगदी. खरं.
इतकं म्हणजे गाजलेलं तर आहेच, पण वाचकांकडनं त्याला एक समाधानाची किनार लाभलेली आहे. हे वाचताना खूप समाधान लाभतं आपल्याला.
बरोबर आहे अगदी.
तुम्ही दोघींनीही छान वाचन केलं या भागामध्ये.
<chuckles>
आणि पुढच्या भागात मला वाचकांना, मी वाचक त्यांना मुद्दामून म्हणते कारण श्रोत्यांबरोबर ते वाचकही आहेत म्हणून वाचकांना कार्यक्रम पाहतायत.
<chuckles> हो. हो.
तुम्ही दोघीही पुढच्या भागात आमच्याबरोबर असणार आहातच, पण आत्तापर्यंत आपण गौरी देशपांडे यांच्या साहित्याचं वाचन केलं. पुढच्या भागात मात्र आपण एका कवयित्रीचं, लेखिकेच्या साहित्याचं वाचन करणार आहोत. ती लेखिका कोण आहे हे मात्र पुढच्याच भागात आम्ही तुम्हाला सांगू. तुर्तास तुम्हा दोघांचेही आभार मानते. खरंच तुम्ही खूप छान साथ दिलीत या भागामध्ये, त्याबद्दल धन्यवाद.
म्हणजे आम्हालाही फार छान गोष्ट करायला मिळाली, त्याचा आनंद आहे की गौरी देशपांडेचं लिखाण वाचायला मिळणं, म्हणजे खाजगीत वाचतोच आपण, पण सगळ्यांबरोबर ते शेअर करायला मिळणं हा
धन्यवाद. हो.
हो हो
एक वेगळा छान अनुभव होता.
हो.
त्यामुळे thank you.
आणि Gauri मी ना एवढ्या वर्षी अशी वेगवेगळ्या टप्प्यावर वाचली आहे.
हो.
म्हणजे वयात येतानाची गौरी वाचलेली, मग थोडी आणखीन एक 30मध्ये
हो.
वा,
पोचल्यावर, 40त पोचल्यावर, वेगवेगळ्या काळात तुम्ही वाचले ना की गौरी आणखीन वेगवेगळी यायला लागते.
हो, वेगवेगळ्या भावते आपल्याला ती.
उलगडत
भावते ती.
वा. तर पुढच्या भागात भेटूया. या दोघीही माझ्या बरोबर असणार आहेत. एका लेखिकेचं साहित्य वाचनासाठी आम्ही घेणार आहोत. भेटूया पुढच्या भागात.